आहे पुण्यातून. पुण्यातल्या पोर्शे अपघात प्रकरणात विशाल अग्रवालच्या अडचणीत चांगलीच वाढ झाली आहे. अग्रवाल विरोधात पिंपरी चिंचवडमध्ये गुन्हा दाखल झालाय. नन्सी ब्रह्मा सोसायटीमधील रहिवाशांनी हा अर्थातच गुन्हा दाखल केलाय. त्यांची फसवणूक झाल्याची त्यांची तक्रार आहे. तर पुण्यातल्या पोर्शे कार अपघातातील आरोपी विशाल सुरेंद्र कुमार अग्रवाल याच्यावरती हिंजवडी पोलीस ठाण्यात आणखी एक गुन्हा दाखल झालाय. दोन हजार चार साली बांधण्यात आलेल्या नॅन्सी ब्रह्मा सोसायटी धारकांची फसवणूक केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे ब्रह्मा सोसायटीमध्ये रहिवाशांची फसवणूक केलेली आहे असे या सगळ्या रहिवाशांचं म्हणणं आहे आणि या सगळ्या रहिवाशांनी मिळून तक्रार दाखल केलेली आहे. त्यामुळे विशाल अग्रवालच्या अडचणीत आणखीनच वाढ झाली आहे. एकीकडे अग्रवालनी कबुली दिलेली होती, मुलाला गाडी देऊन, अल्पवयीन मुलाला गाडी देऊन मोठी चूक केली. पोलीस तपासामध्ये अनेक बाबी ज्या आहेत त्या समोर आलेल्या होत्या. त्याच पद्धतीनं अवैध रेस्टॉरंट जे होतं त्याच्यावरती सुद्धा कारवाईचा बडगा हा महाबळेश्वरमध्ये उगारण्यात आलेला होता आणि त्यानंतर आता आपण बघतोय विशाल अग्रवाल विरोधात आणखीन एक तक्रार दाखल झालेली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे विशाल अग्रवाल याच्यावरती फसवणुकीचा एक गुन्हा दाखल झालेला आहे. नेमकं इथल्या स्थानिकांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेणं गरजेचं असणार आहे. अधिक माहिती घेऊयात आमची प्रतिनिधी प्रतीक्षा पारखी हिच्याकडनं. प्रतीक्षा, नेमकं काय म्हणणं आहे या नॅन्सी ब्रह्मा सोसायटीतल्या नागरिकांचं?
खरं तर vishal agarwal आणि सुरेंद्र अगल अग्रवाल यांच्यावर ज्या प्रकारे दिवसेंदिवस गुन्हे दाखल होत आहेत त्याच्यामुळे एकूणच रहि रहिवाशांचं जे काही म्हणणं आहे की ज्या प्रकारे त्यांची गुंतवणूक आणि या सगळ्या गोष्टींवर हा सगळा परिणाम होत आहे आणि ज्या प्रकारे.
नक्कीच प्रतीक्षा, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.